नमस्कार मित्रांनो, आता एका प्रसिद्ध अभिनेत्याने लोकप्रिय मालिकेतून एक्झिट घेतल्याची माहिती समोर आली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर गेल्या वर्षी अठरा मार्चला घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका सुरू झाली. या मालिकेचं कथानक एकत्र कुटुंब, घरगुती वाद यावर आधारलेलं आहे. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमधून एका प्रसिद्ध अभिनेत्याला काढलं आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिकेत विक्रांत हे पात्र अभिनेता अक्षय वाघमारे साकारत असतो. विक्रांत हा जानकीच्या नंदेचा म्हणजेच शर्वरीचा नवरा असतो. अक्षयने या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. नुकत्याच समोर आलेल्या मालिकेच्या नव्या प्रोमोतून याबद्दलची माहिती मिळाली आहे. या प्रोमोमध्ये शर्वरी आणि विक्रांतची भूमिका करणारा नवीन अभिनेता एकत्र पूजा करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे अक्षय वाघमारेने मालिकेमधून एक्झिट घेतली आहे की त्याला मालिकेमधून काढलं आहे याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. लोकप्रिय अभिनेता अक्षय वाघमारे हा डॅडी अरुण गवळींचा जावाई आहे. अक्षयने यापूर्वी अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलेलं आहे. ठिपक्यांची रांगोळीमध्ये तो देखील झळकला होता. यामध्ये त्याने नेत्राचा नवरा निनादची भूमिका उत्तमरित्या साकारली होती. मात्र घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये कोणतं पात्र आवडतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा.